भडंग खाल्ला नाही सकाळी? भडंग खाल्ला नाही?
जय Maharashtra.
इकडनं जाऊ द्या यांना.
बस.
नाही अडकायचं.
ते काय बोलले मी चेक करून सांगतो, कारण त्यांचा एक पुरंदरला मेळावा आहे, त्यांचा आग्रह आहे, ते मी पाहतो आता सांगलीत आहे सध्या, ते आता मी आज रात्री आलो आधी पाहतो.
काय एक खुर्ची आहे का दादा? नाही खुर्ची. काय होतंय? काय म्हणाले?
होणार होणार होणार
ते ऑटो फोकस बंद कर, ऑटो ऑटो फोकस बंद कर.
हो होणार होणार हो हो होणार. चालेल, बाय. ठीक आहे.
इथं घे रे.
हो.
आता बघा.
परत ते त्याचं स्मरण होईल.
दोन दिवसाच्या दौऱ्यामध्ये काँग्रेस नेत्यामध्ये जी नाराजी होती ती समेट.
काँग्रेस हे प्रचारामध्ये सहभागी होते. स्वतः विश्वजीत कदम, स्वतः विशाल पाटील, इकडले काँग्रेसचे सगळे नेते, विक्रम सावंत असतील, हे सगळे इकडले जे प्रमुख काँग्रेसचे पुढारी आहेत, जुने काँग्रेसवाले, काँग्रेसचे कार्यकर्ते, हे त्यांच्या कार्यकर्त्यांना सांगते शिवसेना एकत्र काम करू आम्ही आणि इथे भारतीय जनता पक्षाच्या त्या विकृतीचा, हुकुमशाही प्रवृत्तीचा आम्ही पराभव करू.
भेट झाली का तुमची जयंत पाटील साहेब?
तुम्ही माझ्या मागावरच होतात ना सगळे पुढारी.
साहेब, बेळगावच्या संदर्भात काय आहे? सीमावासी काल आपल्याला भेटले.
आपण तिथे लढायला हवी. तिकडले मराठी माणसाचं संघटन आहे, ते इकडे तिकडे सरकता कामा नये, कुठे ते कारस्थान करत असतात. अशा वेळेला प्रत्येक निवडणूक आपण मराठी माणूस म्हणून लढायला हवं, हे माझं म्हणणं आहे. आणि मी त्यांना सांगितलं की तुम्ही निवडणूक लढा, आम्ही प्रचाराला येऊ.
चंद्रहार पाटील घेऊन तुम्ही आज हेलिकॉप्टरनं मिटिंगला जाणार असं एक समजते, काय आहे नेमकं?
Maharashtra तल्या काही प्रमुख उमेदवारांची किंवा आज मुंबईमध्ये कार्यकर्ता त्यांना भविष्यामध्ये कोल्हापूर, सांगली, हातकणंगले इथून प्रचाराला उतरायचं आणि त्या दृष्टीनं आजची आमचा मेळावा आहे. प्रचाराला आलो होतो.
हा, नेमकं या प्रचारावरून आपल्याला काय म्हणजे साध्य झालं आणि आपण काय पाहिलं, काय चर्चा झाली आणि तुम्हाला आपल्या उमेदवाराबाबत काय वाटतं?
महाविकास आघाडीचे उमेदवार चंद्रहार पाटील आहेत. अर्थात उमेदवार शिवसेनेचे, पण महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत. दोन दिवस मी जवळजवळ सर्व सर्व विधानसभा मतदारसंघात गेलो, भेटीगाठी प्रमुख लोकांच्या झाल्या, जनतेशी झाल्या, संस्था, संघटना, अनेक घटकांशी चर्चा झाल्यावर एक गोष्ट स्पष्ट झाली, सांगलीमधून भारतीय जनता पक्षाचा खासदार या वेळेला निवडून जाणार नाही, याबाबत सगळ्यांचे एकमत आहे.
आणि आपण जे मा काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून ज्या बातम्या प्रसिद्ध होत आहेत, जागा कोणाची, जागा महाविकास आघाडीची, शिवसेनेचे उमेदवार जाहीर झालेले आहेत, चंद्रहार पाटील हेच उमेदवार असतील महाविकास आघाडीचे. आज सकाळीच माझं इथून काँग्रेसच्या हायकमांडशी पुन्हा चर्चा झाली आणि येत्या एक दोन दिवसामध्ये त्या संदर्भात अधिकृत घोषणा काँग्रेस पक्षाकडून सुद्धा होईल, हे मी आत्ता तुम्हाला मी सांगतोय आणि मी जबाबदारीनं बोलणारा माणूस आहे. त्याच्यामुळे चंद्रहार पाटील यांचीच उमेदवारी इथे असेल. काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, शिवसेना हे तिघे हातात हात घालून इकडे काम करतात आणि चंद्रहार पाटील यांच्या विजयासाठी अथक प्रयत्न करून त्यांना पार्लमेंटला पाठवलं जाईल, यावर आमच्या तिघांचंही एकमत झालेलं आहे. आघाडी, युती ह्या जागा वाटप करताना एखाद दुसऱ्या जागेवरून कुठे पेच पडतोच. आता समोर भारतीय जनता पक्ष आहे, मिंदे गट आहे, त्या आपल्या कोणते घड्याळवाले अजित पवारांचा गट आहे, त्यांच्यात कुठे जागा वाटप चालले नीट. शेवटपर्यंत आघाडीमध्ये, युतीमध्ये किंवा अन्य याच्यामध्ये गठबंधन असेल त्याच्यामध्ये अशा प्रकारे एखाद दुसऱ्या जागेवरूनच पेच होतो. आता आमच्याकडे सांगली आणि भिवंडी, सांगली आणि भिवंडी, भिवंडीवरती एन सी पीने उमेदवार टाकला, सांगलीमध्ये शिवसेनेनं टाकलाय, पण एकमेकांशी चर्चा करून टाकला. एकमेकांशी चर्चा करून टाकलेला असताना सुद्धा काही काही त्यातले घटक असतात स्थानिक स्थानिक आता भिवंडीतले पण स्थानिक असतील, त्यांना वाटतं की काँग्रेस लढायला पाहिजे, इथे काँग्रेसच्या लोकांना वाटतंय काँग्रेस लढायला पाहिजे. मी त्यांच्या भावनांचा आदर करतो. अशा प्रकारे काही ठिकाणी शिवसेनेचे आमचे कार्यकर्ते म्हणतात ही आपली जागा आहे, इथे आपण लढायला पाहिजे. काही ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेसचे लोक सांगतात ही आमची जागा आहे, आपण लढायला पाहिजे. अशा वेळेला वरिष्ठांची जबाबदारी असते त्यांची समजूत काढणं आणि त्यांना प्रवाहात आणून प्रचाराला लागण्याचे आदेश देणं. हे सांगलीमध्येही होईल आणि भिवंडीमध्ये सुद्धा होईल.
तुम्ही
हा वाद लवकरात
पण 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 अनिस अनिस अहमद एक हे जाऊ, अनिस अहमद आता सकाळीच बोललेत की भिवंडीत, अ, सांगली आणि भिवंडीत फ्रेंडली फाईट होईल, म्हणजे मैत्रीपूर्ण लढतीचा हा
उद्धव ठाकरे साहेब असतील किंवा तुम्ही असाल की तुम्ही.
कोण आहे तुम्ही ओळखता?
कोणत्या पदावर आहेत तुम्ही सांगू शकता मला? मलाही माहीत असतील ना, असतील की.
भिवंडीचे प्रभारी आहेत.
फ्रेंडली फाईटचा निर्णय घेण्याइतके ते मोठे नाहीत कोणीही, आम्ही सगळेच. फ्रेंडली फाईट ही महायुतीत, महाआघाडीत कोणत्याही एकत्र जेव्हा आपण लढतो तेव्हा फ्रेंडली फाईट हा अत्यंत घातक शब्द असतो. तेव्हा मला माहीत नाही कोण काय बोलतंय ते. सांगलीमध्ये काही लोकांनी मुद्दा काढला फ्रेंडली फाईट, मग अख्ख्या Maharashtra त फ्रेंडली फाईट होऊ शकतात, कदाचित अख्ख्या देशात फ्रेंडली फाईट होऊ शकतात. हे कोणाला परवडणार आहे का? नाही. मार्ग काढणं हा त्याच्यावरचा मार्ग आहे.
कारण हा वाद कधी मिटण्याची शक्यता आहे? कारण प्रचाराला सुद्धा अवघे काही दिवस राहिलेले आहेत.
नाही, तीस दिवस आहेत, भरपूर दिवस आहेत. म्हणजे मोदी आणि शहानी भरपूर दिवस दिलेले आहेत, कारण त्यांना प्रचाराला वेळ नाही म्हणून त्यांनी भरपूर दिवस आम्हालाही दिलेले आहेत.
आज चंद्रपूरला मोदींचा सुद्धा दौरा आहे.
असू द्या ना, चंद्रपूरला मोदींचा दौरा जरी असला तरी चंद्रपूरची जागा ही काँग्रेसकडे आहे आणि मागच्या वेळेला एकमेव जागा काँग्रेसनं जिंकली होती आणि मला खात्री आहे यावेळीसुद्धा काँग्रेसच्याच प्रतिभाताई धानोरकर तिथे विजयी होणार आहेत. मोदींना आणखीन तिथे पाच सभा घेतल्या पाहिजे.
तुम्ही स्पष्ट भूमिका जाहीर केली, उमेदवार जाहीर केला, तुम्ही असेल किंवा उद्धव ठाकरे साहेब असतील, मात्र काँग्रेसच्या वरिष्ठांची काही जबाबदारी होती की त्यांनी जर ते अगोदर स्पष्ट सांगितलं असतं त्यांच्या स्थानिक नेत्यांना जे काय चर्चा सुरू आहे, तर हा वाद विवाद.
ठीक आहे, तो विषय आमच्या दृष्टीनं तो वाद आणि विषय संपलेला आहे. काल माझी सांगलीतल्या सुद्धा प्रमुख काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्यांशी चर्चा झाली. काल माझं <clears throat> विश्वजीत कदम यांच्याशी माझं बोलणं झालं. आपण कार्यकर्त्यांच्या भावनाचा आदर केला पाहिजे या मताचा मी आहे. जसं आम्ही शिवसैनिकांच्या भावनांचा आदर करतो. आता काही जागांवरती आमच्या मुंबईतल्या किंवा अन्य भागातल्या काँग्रेसला असं वाटतं की तिथे आम्हाला ती जागा मिळावी, मुंबईतली किंवा बाहेरची. आमचे कार्यकर्ते ऐकायला तयार नाहीत, त्यांच्या भावना आहेत त्या, तशा त्या काँग्रेसच्या भावना असतात, तशा त्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या भावना असू शकतात.
उद्धव ठाकरे
आम्ही त्या भावनांचा आदर केला पाहिजे.
संजय राऊत यांनी नौटंकी करू नये असं नाना पटोले यांनी म्हटलंय.
लहान कार्यकर्त्यांसारखं बोलू नये, लहान कार्यकर्त्यांच्यासारखं बोलू नये.
आ बरं बरं ठीक आहे, चांगलं,
मर्यादा पाळावी. म्हणजे तुम्ही जसं काँग्रेस नेत्यावर बोलता तसंच ते.
चांगली गोष्ट आहे, बोलू द्या ना त्यांना.
उद्धव ठाकरे पंतप्रधान होणार हे जे संजय राऊत बोलतात ते मुंगेरीलालला पण स्वप्न पाहिलेलं म्हणजे गिरीश महाजन यांनी असं बोलले.
असं कोण म्हणतं हे? बोलू द्या ना, ते स्वतःच एक मुंगेरीलाल आहेत. जळगावची लोकसभा वाचवा म्हणावं, माझं आव्हान आहे त्यांना. आधी जळगावची लोकसभा वाचवा, जिथे आम्ही आमचा उमेदवार टाकला आत्ता. जळगाव आतापर्यंत शिवसेना लढत नव्हती, जळगाव आतापर्यंत शिवसेना लोकसभा कधीच लढत नव्हती. या गिरीश महाजनला त्याची जागा दाखवण्यासाठी जळगाव आम्ही घेतला आहे आणि जळगाव लोकसभा आम्ही जिंकतो आहे.
एकनाथ खडसे नऊ तारखेला अ, भाजपमध्ये परत अ, प्रवेश करायला लागले सोडले, पण अ, रोहिणी खडसे हे राष्ट्रवादीतच थांबणार असं त्यांनी
घरवापसी होते त्यांची पुन्हा.
नाही, मला त्याच्याविषयी फार माहीत नाही.
सांगितलं.
मला खरोखर त्यांच्या या भूमिकेविषयी माझ्याकडे माहिती नाही.
नाही, पण अशा पद्धतीने पुन्हा त्यांची घरवापसी भाजपमध्ये जातात काय?
मग काय खडसे साहेबांवरती जे आरोप भाजपनं केले होते किंवा भाजपने जे किंवा भाजपने जे आरोप खडसेंवर केले होते त्या आरोपांचा आता कोणत्या वॉशिंग ही वेगळी वॉशिंग मशीन आली आहे का? पक्षांतर्गत लोकांनी एकमेकांवरती केलेले आरोप धुवून काढण्यासाठी बाहेरचे ठीक आहे, काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेनेकडून आलेल्या लोकांचे आरोप धुवून काढायचे, पण खडसे तर तुमचेच होते ना. त्यांनी फडणवीस यांच्यावरती केलेले आरोप किती गंभीर होते. लोकांना हळूहळू परत ते त्याचं स्मरण होईल.
दोन दिवसाच्या दौऱ्यामध्ये काँग्रेस नेत्यामध्ये जी नाराजी होती ती समेट तुम्ही घडवू शकलाय का असं तुम्हाला वाटतंय का?
उद्या कळेल ना तुम्हाला, कळेल. काँग्रेस हे प्रचारामध्ये सहभागी होते. स्वतः विश्वजीत कदम, स्वतः विशाल पाटील, इकडले काँग्रेसचे सगळे नेते, पृथ्वीराज पाटील असतील, विक्रम सावंत असतील, हे सगळे इकडले जे प्रमुख काँग्रेसचे पुढारी आहेत, जुने काँग्रेसवाले आहेत, काँग्रेसचे कार्यकर्ते असतील, स्वतः जयंतराव पाटील हे त्यांच्या कार्यकर्त्यांना सांगतील. शिवसेना एकत्र काम करू आम्ही आणि इथे भारतीय जनता पक्षाच्या त्या विकृतीचा, हुकुमशाही प्रवृत्तीचा आम्ही पराभव करू. ठीक आहे.
अ, रात्री जयंत पाटील साहेबांना आपण भेटलात अशी एक चर्चा आहे. अ, भेट झाली का तुमची जयंत पाटील साहेबांना?
तुम्ही माझ्या मागावरच होतात ना सगळं शेवटपर्यंत.
साहेब, बेळगावच्या संदर्भात काय आहे? सीमावासी काल आपल्याला भेटले, नेमकं?
माझं असं म्हणणं आहे, निवडणूक आपण तिथे लढायला हवी. तिकडले मराठी माणसाचं संघटन आहे, ते इकडे तिकडे सरकता कामा नये कुठे. भारतीय जनता पक्ष कायम मराठी माणसाच्या एकीकरण समितीत फूट पाडण्याची योजना आखत असते, कारस्थान करत असतं. अशा वेळेला प्रत्येक निवडणूक आपण मराठी माणूस म्हणून लढायला हवं, हे माझं म्हणणं आहे. आणि मी त्यांना सांगितलं की तुम्ही निवडणूक लढा, आम्ही प्रचाराला येऊ.
चंद्रहार पाटील यांना अ, मुंबईला घेऊन तुम्ही आज अ, हेलिकॉप्टरनं मिटिंगला जाणार असं एक समजते, काय आहे नेमकं?
आणि Maharashtra तल्या काही प्रमुख उमेदवारांची किंवा आज मुंबईमध्ये सांगली कोल्हापूर वासी जे मुंबईतले आहेत त्यांची बैठक आहे कार्यकर्त्यांची. त्यांना भविष्यामध्ये कोल्हापूर, सांगली, हातकणंगले इथून प्रचाराला उतरायचं आहे आणि त्या दृष्टीनं आजची आमचा मेळावा आहे.
बारामतीमध्ये हाय व्होल्टेज ड्रामा सुरू आहे. अजित अजित पवार गटामध्ये प्रचार प्रमुखच अजित पवार गटामध्ये गेलेले आहेत. राज्यामध्ये सुद्धा हेच चाललेलं आहे, नुसतं ओढाओढी खेचाखेची सुरू आहे. कसं वाटतं याकडे कसं बघताय साहेब आपण? कारण आता हे बोलणं गरजेचं आहे, कारण आता काल बबनराव घोलपांचा विषय होता, असे वेगवेगळे नेते जर चालले वेगवेगळ्या ठिकाणी म्हणजे हे काय कशासाठी सुरू आहे?
जाऊ द्या ना, आम्हाला काहीच आम्हाला काहीच अडचण नाही गेल्याबद्दल,
हा
किंबहुना काही अडचणी दूर झाल्या आमच्याकडल्या.
का किंवा गेलेले आहेत.
संजय संजय राऊत यांच्यावर प्रबंध लिहिण्याची गरज आहे असं राजू शेट्टींनी सांगितलेलं आहे.
आज साहेब, आजचा सामनाचा अग्रलेखमध्ये तुम्ही अ, स- अ, अशोक चव्हाण यांचं नाव देखील लिहिलेलं आहे, काय सांगाल?
लिहा, माझ्यावरती प्रबंधन लिहावं असाच मी माणूस आहे.
तुम्ही नाना.